महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
सांगोल्यात लाडक्या बहिणीसाठी समिती गठीत, अध्यक्षपदी आमदार शहाजीबापू पाटील यांची निवड. सांगोला प्रतिनिधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुलभ करण्यासाठी महायुतीचे सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे. ही योजना प्रभावीपणे आणि पारदर्शक राबविण्यावर सरकारचा भर असून शासन स्तरावर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय सचिवांना घेऊन समिती नेमण्यात आली आहे. विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातच महिला भगिनींच्या अडचणींचा निपटारा होणार असून या समितीच्या अध्यक्षपदी आमदार शहाजीबापू पाटील यांची निवड करण्यात आली आहे. तर सदस्य सचिवपदी तहसीलदार संतोष कनसे यांची तसेच अशासकीय सदस्यपदी डॉक्टर पियुष साळुंखे पाटील आणि शिवाजीराव गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविताना महिला भगिनींना सहजासहजी या योजनेचा लाभ मिळावा म्हणून शासनाकडून नवनवीन बदल केले जात आहेत. आता या योजनेची व्याप्ती वाढविण्यासाठी तसेच ही योजना प्रभावी व सुलभतेने राबविण्यासाठी शासनाने काही बदल केले आहेत. महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने नवा शासन निर्णय जारी करण्यात आला असून आता विधानसभा क्षेत्रनिहाय समिती नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातच महिला भगिनींच्या अडचणींचा निपटारा होणार असून दोन अशासकीय सदस्यांचाही या समितीत समावेश केला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी सांगोल्यात समिती गठीत करण्यात आली असून या समितीच्या अध्यक्षपदी आमदार शहाजीबापू पाटील यांची तर सदस्य सचिवपदी तहसीलदार संतोष कनसे यांची निवड झाली आहे. तसेच सदस्यपदी मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी, गटविकास अधिकारी आनंद लोकरे, समाज कल्याण सहाय्यक अधिकारी महेश जाधव, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी अभिजित मोलाने, अंगणवाडी पर्यवेक्षिका, संरक्षण अधिकारी कनिष्ठ चव्हाण तर अशासकीय सदस्यपदी डॉक्टर पियुष साळुंखे पाटील व शिवाजीराव गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे.